नमस्कार, स्वागत आहे तुमचं Arya sarees and fashion studio या चॅनेलवरती. तर संक्रांत येत आहे आणि संक्रांती स्पेशल म्हणजे ब्लॅक कलर आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. मस्त जास्त क्वांटिटीमध्ये आपण पीस बोलावून घेतलेलेच आहेत आणि त्यामध्ये ना कलर आणि डिझाईन वेगवेगळी असणार आहे. दोन पॅटर्न दाखवणार आहे आज मी तुम्हाला. जर तुम्हाला या या पॅटर्नपैकी कोणते कलर जर तुम्हाला म्हणजे सॉरी तुम्हाला कोणते पॅटर्न जर आवडत असतील तर तुम्ही ना ते दिलेल्या नंबरवरती कॉल करून बुक करू शकता. तर चला दाखवायला सुरुवात करते. संक्रांती संक्रांत म्हणलं ना तर आपल्या सगळ्यांना ना छान असा ना ब्लॅक कलर वेअर करायला वेअर करायला तर आवडतोच, पण ब्लॅकमध्ये ना असं म्हणजे छान छान वारंवार कामी आले पाहिजे असे मी पॅटर्न आणलेले आहेत, छान असे हँड वॉशेबल. तर सगळ्यात पहिले ना हा पॅटर्न आलेला आहे, हा बघू शकता. ही आहे लिनन कॉटनची साडी आणलेली आहे आपण, पाऊच पॅकेजिंगमध्ये आहे. माल कॉटन सॉरी ही असणार आहे माल कॉटनची ही हिचं ही आहे साडी ब्लॅकमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि माल कॉटनचं हिचं फॅब्रिक असणार आहे. माल कॉटनचं म्हणजे कसं, माल कॉटनला ना एकदम असं थोडं शिमरी शायनिंग शायनिंग असते, ग्लेज असतो म्हणजे स्वतःचा, तर खूप सुंदर ही साडी दिसणार आहे. अगदी चापून चोपून बसणारी साडी आहे. कपडासुद्धा खूपच कॉटन, माल कॉटन म्हणल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे एकदम स्मूथ याचं कापड असणार आहे. आता मी साडी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्या त्या अगोदर तुम्ही या साडीची बॉर्डर बघू शकता. किती सुंदर अशी मरून कलरमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये याचा मरून कलरची बॉर्डर आहे आणि या बॉर्डरवर सुद्धा ना असे छान हे प्रिंट दिलेलं आहे आणि या साडीच्या कडेला ना हे गोल्डन कलरची ना अशी प्रि काम केलेलं आहे, जरी टाईप हे काम केलेलं आहे. तर खूप सुंदर वाटणार आहे. ब्लॅक विथ मरून कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसणार आहे ना. आणि आता तुम्हाला मी ओपन करून दाखवते की नेमकं या साडीचा ऑल ओव्हर लुक कसा वाटणार. तर हा बघू शकता, हा आहे या साडीचा पल्लू पोर्शन, म्हणजेच हा असणार आहे या साडीचा पदर, हा असणार आहे या साडीचा पदर. आणि आता आपण हिचा ब्लाऊज पीस बघूया. तर हे असणार आहे या साडीचं ब्लाऊज पीस, बघू शकता पूर्ण प्रिंटेड हे ब्लाऊज पीस असणार आहे. खूप छान असं याच्यावर वर्क असणार आहे साडीवर, ब्लाऊजवर पण कॉन्ट्रास्टमध्ये मरून कलर खूप छान जातो या साडीवर. आणि याला ना पदराला सुद्धा खूप छान असं वर्क केलेलं आहे.
साडी जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला सिम्पल ना दिलेल्या नंबरवर ना तुम्हाला कॉल करायचा आहे. व्हॉट्सअपला साडी तुमची बुक होऊन जाईल. स्क्रीनशॉट पाठवायचं, जी साडी आवडली तर सिम्पली तुम्हाला ना सिम्पली स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि साडी बुक करायची आहे. बुकिंगची प्रोसिजर ना अगदी सोपी आहे, सहज कोणालाही साडी सहज बुक करता येईल अशी ही बुकिंगची प्रोसिजर आहे आपली. फक्त स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे आणि हवी असेल तर तुम्हाला ॲड्रेस, पिनकोड वगैरे सगळं पाठवून द्यावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे आपली फ्री शिपिंग राहणार आहे, कुठलेही चार्जेस लागणार नाही आहेत, फ्री शिपिंग असणार आहे. तर बघू शकता या साडीचा लुक खूपच डिसेंट लुक वाटणार आहे या साडी साडीने. आणि तुम्ही ना याला नंतरही म्हणजे वेअर करू शकता, जसं की कोणी असतात ना टीचर टीचर स्टाफ वगैरे किंवा जे ऑफिस गोईंग वुमन्स असतात त्यांच्यासाठी देखील खूपच छान आहे आहे हे ऑप्शन. किंवा आपल्या आया वगैरे किंवा तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा म्हणजे छान प्रत्येकांना ही साडी ना एकदम अशी सूट करणारीच आहे, सूट करेलच एवढी सुंदर ही साडी आहे आणि खूप छान लुक देणारी आहे. आणि ना या काठांमुळे ना तर ही खूपच छान अशी उठून दिसणारी ही साडी आहे, बघू शकता. तर ही आहे आपली माल कॉटनमध्ये पहिली साडी संक्रांतीसाठी, संक्रांती स्पेशल साडी आहे ही आपली. जर तुम्हाला बुक करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉल करून साडी बुक करायची आहे. कॉल कॉल करू शकता किंवा मेसेजही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि हा असणार आहे या साडीचा ब्लाऊज. साडीला खूप सुंदर असं ब्लाऊज दिलेला आहे, बघू शकता. ब्लाऊज पण खूप सुंदर दिसत आहे. ॲक्च्युली मी लॉंग ब्लाऊज घातल्यामुळं तुम्हाला कसं व्हिडिओत कसं वाटत आहे ते मला माहिती नाही, पण ना खूप छान दिसणार आहे. ऑल ओव्हर साडी जर ब्लाऊज स्टिच वगैरे केलं ना तर खूप डिसेंट लुक देणार आहे. तर ही होती आपली माल कॉटनमध्ये फर्स्ट साडी. हिची प्राइस असणार आहे पाचशे पन्नास फ्री शिपिंग, पाचशे पन्नास फ्री शिपिंग. बघा आता पाचशे पन्नासमध्ये तुम्हाला म्हणजे एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आणि घरपोच मिळणार आहे फ्री शिपिंगमध्ये. तर आता नंतरची बघायची, तर ठीक आहे, आता नंतरची मी दाखवते तुम्हाला. नेक्स्ट असणार आहे हा आपला बाटिक प्रिंटमध्ये, बाटिक प्रिंटमध्ये ही साडी असणार आहे ब्लॅक कलरमध्ये. बघू शकता अतिशय सुंदर असा हा बाटिक प्रिंटचा आपण एक हे आणलेला आहे, डिझाईन आणलेला आहे साडीमध्ये आणि खूप सुंदर वाटणार आहे. आणि कपडा म्हणजे कपडा, क्वालिटी म्हणजे क्वालिटीचा आहे. तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसत असेल ना त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यापेक्षा जास्त एकदम क्वालिटीचा कपडा आहे. शाईन आहे या क कपड्याला आणि आपण असा ना कपडा असणार आहे. थोडीशी याला ना थोडीशी ग्लेज आहे, चकाकी आहे, साडीला चमक आहे आणि अतिशय सुंदर दिसणारी ही साडी आहे. तर तुम्हाला ओपन करून दाखवते की नेमकी कशी आहे. ओके, तर या साडीची ना लांबी रुंदी अतिशय परफेक्ट आहे. लांबी रुंदी साडीला परफेक्ट असणार आहे. आणि पूर्ण साडी पहिले आपण ओपन करून बघूया की नेमकी कशी आहे. तर अशा टाईप ही साडी असणार आहे. हा आहे या साडीचा पल्लू पोर्शन, बघू शकता बाटिकमध्ये पल्लू पोर्शन, ह्या पल्लू पोर्शन आहे. आणि ऑल ओव्हर साडीवर ना ह्या बुट्ट्या दिलेल्या आहेत, बुट्टी. वा, खूपच सुंदर. संक्रांतीसाठी परफेक्ट आहे सगळ्यांना ते पण. आणि ब्लाऊज तर बघा कसलं सुंदर, कसलं अप्रतिम असं हे ब्लाऊज दिलेलं आहे, ते सुद्धा बाटिक प्रिंटमध्ये आहे की नाही. आणि त्याच्या बॉर्डरला ना अशी बारीक अशी एक समोसा लेस दिलेली आहे. ऑल ओव्हर साडीवर ना एकदम स्टार्ट टू एंड पर्यंत आहे बरं का, स्टार्ट टू एंड पर्यंत ना समोसा लेस आहे आणि ब्लाऊजला सुद्धा दिलेली आहे. एकदम भन्नाट कलेक्शन असणार आहे आपलं संक्रांतीचं. लवकरात लवकर ऑर्डर बुक करा. अजून स्टॉक बोलावून घेतलेला आहे ऑलरेडी, यातलं माझे गेलेले आहेत काही साड्या, तर अजून बोलावून घेतलेलाच आहे. लवकरात लवकर तुम्ही ना ऑर्डर बुक करा, म्हणजे तुम्हाला वेळेवर साड्या मिळतील, कारण की संक्रांत जवळ येत आहे आणि साड्या वेळेवर मिळाल्या पाहिजे ना. जवळपास ऑर्डर केल्याने ना चार ते पाच दिवस लागतात तुमच्यापर्यंत ही साडी यायला. तसं तर तीनच दिवसात येऊन जाते साडी, पण मी पाच दिवस म्हणते कारण की थोडंसं जास्त दिवस धरूनच चाललेलं बरं.
एकदम हँड वॉशेबल आहे, काहीच होणार नाही या साडीला. कितीही वॉश केलं तुम्ही, कशीही एकदम रफ अँड टफ असणार आहे. अशी काही याला टिकल्या असं म्हणजे निघतील असं तसं काही नाही. इझिली तुम्ही वॉश करू शकता, हँड वॉशेबल असणार आहे आणि काही प्रॉब्लेम येणार नाही. मस्त बघू शकता तुम्ही, जशी म्हणली तशी साडी बसणारी आहे, एकदम चापून चोपणी साडी अंगावर आपलं बसती. आणि हा असणार आहे या साडीचा ब्लाऊज, हा असणार आहे या साडीचा ब्लाऊज. ब्लॅक कलरमध्येच ब्लाऊज आहे, फक्त ब्लॅक ब्लाऊजची ना प्रिंट थोडीशी वेगळी आहे, बाटिक प्रिंटच आहे पण डिझाईन थोडीशी वेगळी आहे, म्हणजे जेणेकरून ब्लाऊज हे कळेल म्हणून. तर हे होतं आपलं संक्रांती स्पेशल कलेक्शन. आवडलं तर लवकरात लवकर तुम्ही साडी बुक करू शकता. दिलेल्या नंबरवरती सिंपल तुम्हाला कॉल करायचा आहे, साडी बुक करायची आहे, सिंपल आहे. तर ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये नंतर नवीन कलेक्शनसोबत. तर तोपर्यंत बाय, टेक केअर.